ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
जुगमे पाहण्यासाठी कित्येक लोकांची गर्दी, पण यांना हात लावण्याचे धाडस कोणीच करू शकणार नाही असे हे चित्र. परंतु फलटण येथील सागर काकडे या युवकाने काही क्षणात गर्दी असल्याचे पाहून आणि लोकांच्या मनात भीती होण्याच्या अगोदर या धामण जातीच्या जुगम्यांना पकडले आणि फलटण येथील वनाधिकारी यांना कॉल करून कुठे सोडायचे हे कळवले. सागर काकडे यांनी नागरिकांच्या मनातील भीती नव्हे तर होणारे संकट टाळायचे प्रयत्न करून या धामण जातीच्या जुगम्यांना पोत्यात घालून वनाधिकारी यांच्याकडे दिले. नागरिकांना भीतीपासून दूर करण्यासाठी, नागरिक भीतीच्या वातावरणात जाऊ नये म्हणून महादेव आप्पा गायकवाड, कामगार संघर्ष संघटना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष व आझाद समाज पार्टी सातारा जिल्हा अध्यक्ष यांनी या ठिकाणी खूप मेहनत घेतली. तत्काळ सागर काकडे यांना बोलावून धामण जातीचे दोन साप जुगमे पकडायला लावून सुरक्षित ठिकाणी सोडा आणि फलटणमधील नागरिकांना भीतीपासून दूर करा असे महादेव आप्पा गायकवाड यांनी येथील संकट दूर केले आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.